तर हा आहे कापा फणस, एकदम छान गोड. आणि आता चिक्कू, फणस, आंब्यांचा सीझन आहे, तर बघून तुमच्या पण तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तर या फणस खायला आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर असंच सहजच बाबांना फोन केला होता का ते येणार होते शहापूरला, माहिती होतं मला, म्हणून म्हटलं जेवायला येतात का, त्यासाठी फोन केलेला. तर बाबा बोलले मी काय आलो नाही, कारण केसचं होतं त्यासाठी येणार होते ते. तर मी काय आलो नाही बोलले ते, कारण मला बरं नाही वाटत आहे, तब्येत ठीक नाही आणि खूप जास्त ऊन आहे. तर ते स्कूटीवर येतात, त्याच्यामुळे मग ऊन पण जास्त लागतं, त्याच्यामुळे त्यांना थोडा त्रास झालेला, खूप विकनेस पण आलेला. तर मग त्यांना पण बघायला जायचं होतं. मग त्यांना म्हटलं आम्ही घरी येऊन जाऊन असं सहजच भेटायला करून. तर ते बोलले चिक्कू पण आहेत आणि फणस पण तयार झालाय, तर मग ते पण घेऊन जा. तर त्यासाठी मग आम्हाला घरी जायचंच होतं. तर मग संध्याकाळच्या टायमिंगला 5-6 वाजता असं आम्ही निघालो आणि मग त्यांना खाऊ वगैरे घेतला, कारण त्यांना जास्त असं कडक काही चावत नाही, त्याच्यामुळं फ्रुट्स वगैरे असं त्यांना खायला जे जमेल असं तसं खायला घेतलं. आणि आम्ही घरी आलो तर ते वाट बघतच होते बघा का भरपूर उशीर झालाय, फोन पण आलेला, अजून आले नाही करून. तर म्हटलं हा आता मध्ये मध्ये वासिंदला म्हणजे यांचे मित्र वगैरे भेटलेले, त्याच्यामुळे पण उशीर झालेला. तर मग आल्या आल्या आईने फणसाचा गर तस्मैच्या हातात दिला आणि त्याला घेतला. तर बघा खायला साहेब आमचे रेडीच असतात, तर तो छान असा आणि खूप जास्त गोड आहे, त्याच्यामुळे तो पण छान असा खात होता. ॲक्च्युली ते खूप गरम असतं, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात खाऊ नये. तर मग त्याच्या हातात एक दिलेला, तर तो त्यानं खाल्ला तेवढा, नंतर काय त्याला मग जास्त दिला नाही. तर भरपूर असे गरे निघाले होते आणि अर्धा एवढा राहिला होता, त्याचे गरे काढायचे बाकी होते आणि हा अजून एक दुसरा होता. तर बाबांनी दाऱ्यावरती हे मळ्याचे मासे आले होते, तर ते पण घेऊन ठेवले होते. तर म्हटलं आम्ही काय जेवायला नको, कारण असे एवढे छोटे छोटे मासे काय यांना आवडत नाहीत ते, त्याच्यामुळे मग आणि नंतर एकतर आम्हालाच उशीर झालेला यायला आणि आता थोडंसं घराचं रिनोव्हेशनचं काम करायचं, त्याच्यामुळे हे तेच सगळं बघत होते, दरवाजांचं कुठं काय करायचंय वगैरे, त्याच्यामुळे ते तिकडंच बघत होते. आणि मग आईने हे राहिलेले गरे काढायला घेतले, कारण ते इकडं मी घेऊन येणार होती, कारण तिथं पण जास्त खाऊ नये फणस, त्याच्यामुळे मग आई बोलल्या घेऊन जा आणि मग तिथे शेजारी वगैरे आहेत त्यांना पण दे मग थोडे थोडे करून असं. आणि खूप जास्त गोड होता हा फणस.
तर त्या झाडाला आणि आता म्हणजे सीझन आहे पण सुरुवातच झाली आहे जस्ट फक्त फणस यायला. बाकीचे भरपूर आहेत पण ते अजून तयार नाही झाले. तर हे दोनच झालेले, ते मग मी घेऊन आली. तर बघा किती छान वाटतंय. तर मग हे फणसाचे गरे काढता काढता खूप वेळ गेला आणि भरपूर वेळ बसावं लागतं एक एक गर काढता काढता. 8 वाजले आईंना ते करता करताच आणि अजून स्वयंपाक पण बाकी होता. तर मग यांना काही ती मच्छी नकोच खायची होती. तर मग ते म्हटले नको जेवायला थांबायला. मग नंतर त्यांनी गाडीचं थोडंसं काय बघितलं इकडं तिकडं आणि त्याच्यानंतर मग त्यांचं काम होतंय. मग तोपर्यंत आम्ही मस्त इकडं आमचं आमचं सगळं असं चाललं होतं. मग आम्ही जेवायला काही थांबलो नाही. आणि तस्मैची एवढी मस्ती चालू होती का तो टीव्हीच बंद करायला जाईल, काहीतरी करेल असं. आणि त्याला बघत बघत मग आईने एवढे सगळे गरे काढले आणि बघा अख्खं घमेलं भरलेलं होतं आणि भरपूर असे गरे निघाले होते. तर ते बोलले इथं काही ठेवू नका आम्हाला, सगळे घेऊन जा म्हणून. मी ते असं परत डब्यात वगैरे पिशवीत भरले आणि मग आम्ही निघालो. तर मग आईंना पण असं कोणी हळदीला वगैरे गेल्यानंतर जे काहीतरी असं पर्स साडी वगैरे अशी काय मिळते, तर म्हटलं साडीत काय मला नको. आणि त्या पर्स कशा मुलींना वापरण्यासारख्या असतात, तर आई म्हटल्या घेऊन जा तुला. तर मग ती पर्स पण त्या घेऊन आल्या होत्या. आणि मग तस्मईचं बघा काय चाललंय. त्याला असं गाडी निघाली, त्याला असं वाटलं मला ठेवून जातात की काय म्हणून रडायला लागलेलं का मला घे म्हणून असं. तर मग गाडी काढली आणि मग मी गाडीत बसली. नंतर मग तस्मईला घेतलं आणि आम्ही निघालो. आता थोडंसं गेटचं पण काम करायचं आहे आणि बाकी दरवाजांचं काम करायचं आहे, तर त्याच्यासाठी पण सारख्या फेऱ्या होतात आमच्या घरी जायला. तर मग आता जेवायला काही घरी आम्ही थांबलोच नाही. मग आम्ही छान असं यांना नॉनव्हेजच खायचं होतं, त्याच्यामुळं मग इथे मस्त असं हॉटेल आहे, खूप जास्त गर्दी होती तिथे आणि मस्त जेवण मिळतं इथे नॉनव्हेजचं स्पेशली. तर मग आम्ही इथे आलो कारण ते म्हटले मला नॉनव्हेजच खायचंय करून. मग आम्ही घरी काही थांबलो नाही जेवायला. मग आम्ही आलो आणि इथे हॉटेलमध्ये आलो. आता मानस पण होता घरी, तर म्हटलं मग त्याला पार्सल घेऊन जायला. तर त्याला पण अजिबात नॉनव्हेज आवडत नाही, त्याला व्हेज असेल तेवढं चांगलं असतं. मग ते पार्सल न्यायचा विचार होता, पण मग तो म्हटला नको म्हणून. मग हे बोलले पार्सल नको, जेवणच जाऊया म्हणून. आणि मग आम्ही जेवायला बसलो. तर इथे लहान बाळांना बघा किती छान छान खेळायला आहे. तर मग मी थोडंसं तस्मैला घेऊन ऑर्डर केली होती. तोपर्यंत मग जेवण येईपर्यंत तस्मैला पण छान मी खेळवलं. तर तिथे एक दादा होते, त्यांचं पण बाळ त्या साईडला बसलेलं. तर मग पहिल्यांदाच असं बाहेर गेलं का मुलांना खूप मज्जा वाटते. आणि तस्मैला पण म्हणजे सगळ्या गोष्टी बघायला, असं खेळायला, लहान मुलांना असं करून द्यायला पाहिजे, नवीन नवीन गोष्टी बघायला लावायला पाहिजेत. म्हणजे त्यांचे डोळे पण एकदम शार्प होतात, नवीन नवीन दिसतं. आणि त्याला पण सतत असं बाहेर असेल तेवढं छान वाटतं. आणि न्यायला पाहिजे, फक्त घरामध्ये घरामध्ये मग मुलं तेवढी त्यांचं माइंड आणि तेवढे शार्प असे होत नाहीत. म्हणून असं बाहेर नेलं का मग त्यांची नजर पण शार्प होते, माइंड पण एकदम फ्रेश राहतं.
तर त्या ह्याच्यासाठी आमचं असतं थोडंसं बाहेर त्याला सगळ्या गोष्टी लहानपणापासूनच करून. तर मग नंतर छान असं चिकनचं काहीतरी होतं, त्यांनी काय ऑर्डर केलेली मला काय माहिती नाही, तर पण छान लागलं, मला त्याचं काही नाव माहिती नाही. तर ते स्टार्टरसाठी आम्ही मागवलं होतं, पण त्याच्यातच अक्षरशः पोट भरून गेलं, तर छान होतं ते. आणि नंतर मग परत ते एक लपेटा म्हणून होतं काय चिकनचं, तर ते त्यांनी टेस्टिंगसाठी दिलं होतं, तर ते पण छान होतं. मग नंतर रोटी वगैरे आम्ही आमचं छान असं जेवण झालं. आणि मला असं नॉनव्हेज असलं का थोडंसं थंड म्हणजे स्प्राईट वगैरे असं प्यायला मध्ये मध्ये काय माहिती मला जरा बरं वाटतं, म्हणून मग आम्ही घेतो. आणि तस्मैला बघा तेच मागत होता, मला तेच प्यायचंय करून, आणि थोडंसं त्याच्या तोंडाला लागलं, तोंड वाकडं तिकडं कसं तरी केलं, पण तरी सुद्धा रिटर्न मागत होता का मला दे म्हणून. तर म्हटलं नाही, आता फक्त टेस्टला दिलं, आता जास्त नको म्हणून. मग थोडंसं त्याला एखाद घोट असं मी पाजलं, तर त्याला पण सगळं आवडतं, सगळं छान म्हणजे असं खातो, त्याला सगळ्या टेस्ट आवडतात, म्हणजे ते फिका असू दे, गोड असू दे, तिखट अजून जास्त जमत नाही त्याला, मग तो जास्त तेवढं खायला पाहिजे तेवढं तो खात नाही जेव्हा तिखट मी काही भरवते, पण एकदम नॉर्मल लाईटली तिखट मी त्याला भरवतेच थोडंसं. तर मग छान असं आमचं जेवण झालं. भरपूर वेळ म्हणजे एकदम निवांत असा, अजिबात आम्ही घाई केली नाही, कारण मग नेहमी आपल्याला घरी जायची, कुठेही निघालो तरी आपण नेहमी घाईघाईत असतो. तर म्हटलं असंही आपल्याला रात्र होते, म्हणजे खूप उशीर होतो झोपायला, तर मग काही हरकत नाही, जरा लेटच जाऊया. मानसचं पण तिकडं जेवणाचं, मग तो म्हटला मी काहीतरी पार्सल आणतो, मला काय ते नको, पण तरी पण काय आमचा जीव राहिला नाही, म्हटलं नको लेट का होईना, मग त्यानं खाल्ले नंतर थोडंसं तो खाईल म्हणून मग त्याच्यासाठी पण 2 रोटी आणि जी चिकनची भाजी होती लपेटाची, तर ती पण आम्ही त्याला पार्सल घेतली होती. तर तो नकोच म्हटलेला, पण म्हटलं नको खा, छान आहे म्हणून, चांगली टेस्ट होती. आणि जेवायला बसलो तर तो काय तस्मय शांत, पूर्ण सगळे चम्मच त्यानं टेबलावरून खाली सगळे पाडून झाले होते. आणि तसं त्याचं खेळणं सगळं चालू होतं, पण खूप लक्ष द्यावं लागतं. मग जेवण झाल्यानंतर परत आम्ही त्याला झुल्यात वगैरे असं खेळवलं छानपैकी आणि मगच आम्ही तिथून निघालो.
घरी आल्यानंतर मग जे चिक्कू आणि फणस मी घरून आणले होते, तर ते पण जे ओळखीचे आहेत बाजूवाले किंवा माझ्या मैत्रिणी, त्यांना पण थोडे थोडे खायला दिले, कारण खूप छान होते, आता सीझन आहे म्हणून मग सगळ्यांना थोडे थोडे खायला मिळावे म्हणून. तर कसा वाटला हा आजचा ब्लॉग? तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील, माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. तर अशा छान छान व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.